नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज चमचमीत अशी matkichiusal कांदा लसूण चटपट मसाला वापरून करणार आहोत. या ठिकाणी मठ हे पाच ते सहा तास भिजवले होते आणि त्याचं पाणी उपसून संध्याकाळी त्याला कपड्यामध्ये बांधलं तर असे सुंदर मोड आलेले आहेत. या मटकीमध्ये टाकण्यासाठी थोडेसे हरभरे मी बाजूला भिजवून घेतले होते, त्यालाही मोड आलेली आहे, ते सुद्धा मी यात मिक्स करते. हरभरे, वाटाणे, चवळी हे सुद्धा तुम्ही त्यात ॲड करू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. नुसत्या मटकीची सुद्धा उसळ खूप छान लागते. तर मी याला आता स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकून ही मटकी त्यात टाकून घ्यायची आहेत आणि मटकी शिजवतानाच थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि साधारण एक शिट्टी घेऊन याला वाफवायचं आहे. जास्त वेळ वाफवायचं नाही, फक्त एका शिट्टीमध्येच वाफवली जाते. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याची किसून त्याला भाजून घेतलेलं आहे आणि याला मिक्सरमधनं त्याची पावडर करून घ्यायची आहे बारीक. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये प्रथम फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि लसूण, आलं, हिरवी मिरचीची पेस्ट कर घालायची आहे. छान मिक्स करून तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर मठ पण आपले छान वाफवले गेलेले आहे. आता आपल्याला कांद्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. एक चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड आणि मिक्सरमधून दळलेलं हे खोबरं, त्यानंतर एक चमचाभर ठाकूर चटपट मसाला, हा कांदा लसूण मसाला आहे. हे आमचे होम प्रोडक्ट आहेत. सर्व प्रकारचे मसाले ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व प्रोडक्ट्सची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही खरेदी करू शकतात.
तर एकदा नक्की ट्राय करून बघा. सर्व मसाले छान मिक्स झाले आहेत. आता यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एका बाजूला मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे ग्रेव्हीसाठी. या मसाल्यामध्ये उकडलेले मठ घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून वरतून हे गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जसा रस्सा हवा असेल तसा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मटकी वाफवतानासुद्धा आपण थोडं त्यात मीठ घातलं होतं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. matkichi usal ready आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, आपण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.